लाखवड गावची श्री जननी वरदायिनी देवीची यात्रा उत्साहात संपन्न. महाबळेश्वर तालुक्यातील लाखवड गावच्या श्री जननी वरदायिनी देवीची वार्षिक यात्रा शनिवार 11 व रविवार 12 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. सदर प्रसंगी पहिल्या दिवशी ग्रामदेवताचा अभिषेक, पालखी सजावट, देवतांच्या काठीला हळद लावणे व नवस बोलणे व ढोल ताशांच्या गजरात तसेच पारंपरिक लेझीम खेळ खेळून घरोघरी पालखीची मिरवणूक काढली. पाच गावच्या मानाच्या समजल्या जाणाऱ्या पालख्यांचे आगमन झाल्यानंतर त्यांचे स्वागत केले. पंचक्रोशीत उपस्थित लेझीम मंडळींनी लेझीम खेळाचे डाव मांडले. नंतर रात्री देवीच्या मंदिरात जागरण व गोंधळ या कार्यक्रमाच्या दिवट्या नाचून देवतांच्या नावाचा जयघोष केला गेला व सुहासनींची ओटी भरून त्यांना महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर मनोरंजन म्हणून लोकनाट्य तमाशातील गाण्याचा कार्यक्रम पार पडला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तमाशाच्या कलाकारांनी प्रबोधनात्मक वगनाट्य लावून उपस्थितांचे मनोरंजन केले. दुपारी 4:30 ते 6:30 जंगी कुस्त्यांचा फड पार पडला. सातारा, वाई, पाचगणी, जावळी, महाबळेश्वर इत्यादी ठिकाणांचे नामवंत पैलवान आपल्या मातीतील खेळाचा कला कुस्ती रूपाने दाखवून पंचक्रोशीत कुस्ती क्रीडा प्रेमींची मने जिंकली. ग्रामस्थ मंडळ लाखवड यांनी भाविकांना सर्वांना धन्यवाद दिले.